नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आई म्हणाली अभ्यास कर, रागाच्या भरात मुलीने मात्र भलतंच केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक घटना उघडकीस आली. अभ्यास कर आई फक्त एवढंच म्हणाली, मात्र याच गोष्टीचा राग मनात धरून एका अठरा वर्षीय नर्सिंगच्या विद्यार्थिनीनं धक्कादायक पाऊल उचललंय. अगदी लहान कारणामुळे विद्यार्थिनीनं गळफास घेऊन आयुष्य संपवलंय. ही घटना रविवारी उघडकीस आली. विशाखा अनिल वक्ते असं मृत तरुणीचं नाव आहे. ती छत्रपती संभाजीनगरमधील वडगाव कोलाटी भागात रहिवासी आहे. विशाखा नर्सिंगच्या प्रथम वर्षात शिक्षण घेत होती, तर तिचे वडील एका कंपनीत काम करतात. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास विशाखा टीव्ही पाहत होती. त्यावेळेस विशाखाची आई किचनमधून बाहेर आली. नंतर विशाखाला अभ्यास करण्यास सांगितलं. नंतर विशाखाची आई किचनमध्ये गेली. त्यावेळी विशाखाचा लहान भाऊ दुसऱ्या खोलीत अभ्यास करत होता. विशाखाला आईच्या बोलण्याचा राग आला. राग मनात धरून विशाखा तिसऱ्या मजल्यावर गेली. घरातील तिसऱ्या मजल्यावरील पायऱ्यांवर तिनं गळफास लावून आत्महत्या केली. विशाखाला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहून आईला धक्का बसला. तिनं तातडीनं शेजाऱ्यांना बोलावून घेतलं. तसेच विशाखाला बेशुद्ध अवस्थेत घाटी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासून विशाखाला मृत घोषित केलं.